नमस्कार. आता विक्रमला एक फोन येतो आणि तो विचारतो, अरे तुझ्या बहिणीची मुलगी आहे ना लग्नाची? माझा मुलगा आहे. तो विक्रमचा मित्रच असतो, खूप श्रीमंत असतो, मुलगासुद्धा चांगला शिकलेला असतो. तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो आहे ना माझ्या बहिणीची मुलगी, खरंच तिचं लग्न करायचंच आहे आम्हाला. तेव्हा तो म्हणतो, मग ठीक आहे, मग आम्ही तिला बघायला येतो. अरे तुझ्या बहिणीची मुलगी आहे म्हणजे काही प्रश्नच नाही, आम्ही डोळे झाकून लग्न करू. तेव्हा विक्रम म्हणतो, हो तर मुलगी खूप छान आहे, छान जेवण स्वयंपाक बनवते, शिकलेली आहे, वेल एज्युकेटेड आहे, खरंच खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा तो मित्र म्हणतो, खरंच आम्ही लगेच उद्याच तिला बघायला येतो. तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो या ना बघायला. आता विक्रम लगेच मालिनीला सांगतो आणि मालिनी वसूला सांगते. मालिनी आणि विक्रम वसूला सांगतात की उद्या आपल्या रम्याला बघायला पाहुणे येणार आहेत, माझा मित्रच आहे, माझ्या मित्राचा मुलगा आहे, खूप शिकलेला आहे, तू सुद्धा खूप श्रीमंत पार्टी आहे. तेव्हा वसूला राग येतो. वसू रम्याला सांगते आणि रम्या म्हणते, नाही आई, मी अशा काही पाहण्या बिण्याचा कार्यक्रम करणार नाही, मला पार्थशी लग्न करायचं आहे, मला पार्थ आवडतो, मी लहानपणापासून पार्थवर प्रेम केलं आहे आणि मी पार्थशीच लग्न करणार, मी दुसऱ्या कोणाशीच लग्न करणार नाही. आई तुला बोलता नाही का आलं का गं, रम्याला लग्नच करायचं नाही आहे म्हणून? तेव्हा वसू म्हणते, रम्या ऐक ऐक, अरे आपण असं डायरेक्ट नाही बोलू शकत, आपण उद्या पाहण्याचा कार्यक्रम तर बघूया, तू सांगू शकतेस की मला मुलगा पसंत नाही आहे म्हणून. जर तुझी पसंती नसेल ना तर आपण म्हणजे मालिनी आणि विक्रम काहीच करू शकत नाही, तुलाच पसंत नाही तर लग्न कसं जुळणार पुढे? तेव्हा लगेच रम्या म्हणते, हो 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 आई, तू बरोबर बोललीस. आता दुसऱ्या दिवशी सर्वच जण तयारी करत असतात, कारण रम्याला बघायला पाहुणे येणार असतात. पार्थ आणि जीवासुद्धा घरातच असतात. आता तो विक्रमचा मित्र, त्याची बायको आणि त्यांचा मुलगा तिघही येतात. आल्यावर विक्रमला पहिले त्याचा मित्र मिठी मारतो, हात मिळवणी करतात आणि बसतात. मालिनी तिथेच असते. नंदिनी आणून लगेच त्यांना पाणी कॉफी देते. काव्या काही बोलत नाही, काव्या आपली बसून असते. पार्थ, जीवा सर्वच जण तिथे बसलेले असतात. आता तेवढ्यात वसू ही तिथे रम्याला घेऊन येते. रम्याने साडी नेसलेली असते. आता विक्रम म्हणतो, ही बघ, ही आहे माझ्या बहिणीची मुलगी रम्या. आता मात्र तो मुलगा रम्याकडे बघतच राहतो. त्याला रम्या आवडते, पण रम्या त्या मुलाकडे डोकं वर करून, डोळे वर करून सुद्धा बघत नाही. हे काव्या आणि नंदिनीला चांगलंच समजतं. आता वसू म्हणते, ही आमची रम्या खूप शिकलेली आहे आणि खूप छान स्वयंपाक बनवते, खूप संस्कारी सुद्धा आहे, माझी एकुलती एक मुलगी आहे. तेव्हा लगेच काव्या नाकतोंड मोरटते आणि तो विक्रमचा मित्र म्हणतो, हो हो, मला विक्रमने हिच्याबद्दल सगळं सांगितलं आहे, आम्हाला काहीच मुलीबद्दल प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, काय गं रम्या, बघ मुलाकडे, तुला आवडला का मुलगा सांग. तेव्हा रम्या काहीच बोलत नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, काय रे, तुला आवडली का आमची रम्या? तेव्हा तो लगेच म्हणतो, हो मला आवडली तुमची रम्या. आता रम्या लगेच त्याच्याकडे रागाने बघते. आता विक्रम म्हणतो, बघ रम्या, तू एका पहिल्या भेटीतच त्यांना पसंत पडली आहेस, तुला आवडला का मुलगा सांग.
आता मात्र रम्याला राग येतो. रम्या उठते आणि म्हणते, बास बास झालं मामा, मला हा मुलगा आवडला नाही चा प्रश्नच नाही, मला लग्नच करायचं नाही आहे. मी फक्त आणि फक्त पार्थवर प्रेम केलं होतं. माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे, ते कधीही कमी होणार नाही. मी पार्थ नाही तर दुसऱ्या कोणत्याच मुलाचा विचार करू शकत नाही. मला फक्त आणि फक्त पार्थशीच लग्न करायचं होतं. आता पार्थशी लग्न झालं नाही तर मी लग्नच करणार नाही. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच विक्रम मालिनी उठतात. मालिनी येऊन रम्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, हे तुला आधी काल नव्हतं का सांगता आलं? वसुताई, तुम्ही हिला सांगितलं होतं तेव्हाच हिने सांगायचं ना की हिला लग्नच करायचं नाही आहे, मग पसंतीचा कार्यक्रम आपण, पाहण्याचा कार्यक्रम आपण केलाच नसता. उगाच यांना इथे बोलून यांचा अपमान का केलात तुम्ही? आता मात्र वसू काहीच बोलत नाही. रम्या म्हणते, बाजला मामी, तू का मामाचे कान भरतेस? तुला मी आणि आई इथे जड झालो आहोत का? आम्ही इथून जावं अशी तुझी इच्छा आहे का? आता रम्या नको नको ते मालिनीला बोलत असते. आता नंदिनीला राग येतो. नंदिनी पुढे येते आणि म्हणते, रम्या बास बाजला, तू आईना एकही शब्द बोलायचा नाहीस. आता विक्रमचा मित्र म्हणतो, विक्रम काय हे, जर तू आधी सांगितलं असतंस ना मुलीला लग्नच करायचं नाहीये तर आम्ही आलोच नसतो, असा आमचा अपमान नाही ना रे करायचास. खरंच तू खूप चुकीचा वागला आहेस. आता विक्रमचा मित्र त्याला खूप बोलतो, त्याची बायको, तो मुलगा, सर्वच जण विक्रमला खूप काही बोलतात. आता आपल्या वडिलांचा अपमान होतो हे बघून जीवा आणि पार्थला सुद्धा खूप वाईट वाटतं. आता विक्रमचा मित्र तिथून रागाने निघून जातो. आता विक्रम खालीच कोसळतो, कारण विक्रम हा सगळ्यांसमोर तोंडघशी पडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.